महाराज कुतुबशहाला भेटायला तर हैदराबादमध्ये गोवळकोंड किल्ल्यावरती गेले होते. कुतुबशहाला जाऊन भेटले आणि कुतुबशहाने काहीतरी प्रश्न विचारले महाराजांना, तुमच्याकडे पायदळ आहे, सैन्यदळ आहे, पण हत्तीदळ का नाही? महाराज काय बोलले, आमच्याकडे हत्तीदळ नाही पण सगळे मावळे आहेत आणि एक एक मावळा आहे तो हत्ती बराबरचा एक एक आहे. तर कुतुबशहा काय बोला, आम्हाला सिद्ध करून दाखवा. तर कुतुबशहाने पिसाळलेला हत्ती आणला आणि रिंगणामध्ये सोडला आणि आपल्या महाराजांनी आपल्या एका मावळ्याला उतरवलं, त्याचं नाव येसाजी कंक बघा. दोघांची झुंज झाली, हत्तीची सोंड एका उडीत कापली, हत्ती रिंगणात सोडून पळून गेला. हे महाराजांनी सिद्ध करून दाखवले. म्हणजे आपल्या राजांचे जे काही मावळे होते ते हत्तीलाही हरू शकतात एवढे ताकदवर बलवान होते. आता आपण येताना जे बघितलं ते शिवकालीन खेडेगाव. पूर्वीचं लोकजीवन काय आहे ते या गावामध्ये पूर्वी आता हे दाखवलेलं आहे. ते कारण कशासाठी, तर पुढची जी काही पिढी येणार आहे त्या पुढची पिढीसाठी हा आपला इतिहास एका शेतकरी व्यक्तीनं जतन करून ठेवलेला आहे बघा. हाच आपल्याला मेन बघायला मिळतो आतमध्ये जाऊन बघा. आता इकडे समोरच्या बाजूला बघतो ते pratapgadचं युद्ध बघा. तर जेव्हा अफजल खान वाईमध्ये आला, तो येताना सैन्य जे घेऊन आला तो 60,000 सैन्य घेऊन आला. आता तर इथे बघा, आता हे संपूर्ण जे दाखवलंय ते संपूर्ण हे pratapgadच्या बाजूला इथे जावळीचं गोरं बघा. तर हे काय दाखवलंय संपूर्ण, तर अफजल खानाच्या सैन्याला चारी बाजूनं कसं आपल्या मावळ्यांनी घेरलेलं आहे ते पूर्णपणे हे रेखाटन समोरच्या बाजूला बघायला मिळतं आपल्याला बघा. आता इकडे हे बेटीची जागा, म्हणजे तिथे 3000 सैन्यांनी घेरलं होतं संपूर्ण, आणि इकडे हे 1500 पठाण वेगळे बघा. हे असं आपल्याला pratapgadच्या युद्धाचं रेखाटन बघायला मिळतं बघा. आता इकडच्या समोरच्या बाजूला आहे ते महाराज कुतुबशहाला भेटायला तर हैदराबादमध्ये गोवळकोंड किल्ल्यावरती गेले होते. कुतुबशहाला जाऊन भेटले आणि कुतुबशहाने काहीतरी प्रश्न विचारले महाराजांना, तुमच्याकडे पायदळ आहे, सैन्यदळ आहे, पण हत्तीदळ का नाही? महाराज काय बोलले, आमच्याकडे हत्तीदळ नाही पण सगळे मावळे आहेत आणि एक एक मावळा आहे तो हत्ती बराबरचा एक एक आहे.
तर कुतुबशाह काय बोला, आम्हाला सिद्ध करून दाखवा. तर कुतुबशहाने पिसाळलेला हत्ती आणला आणि रिंगणामध्ये सोडला आणि आपल्या महाराजांनी आपल्या एका मावळ्याला उतरवलं, त्याचं नाव येसाजी कंक बघा. दोघांची झुंज झाली, हत्तीची सोंड एका उडीत कापली, हत्ती रिंगणात सोडून पळून गेला. हे महाराजांनी सिद्ध करून दाखवले. म्हणजे आपल्या राजांचे जे काही मावळे होते ते हत्तीलाही हरू शकतात एवढे ताकदवर बलवान होते. जेव्हा शिवाजी महाराज 16 वर्षाचे असताना लगातार 3 वर्ष दुष्काळ पडल्यामुळे जे काही गरीब लोक आहेत त्यांचे खाण्यापिण्याचे वांदे झाले होते. म्हणजे प्रजेची काळजी घेताना याच्यामध्ये दिसून येतं आपल्याला, म्हणजे दानधर्म करतायत बघा इकडे. तर शिवाजी महाराजांनी 16 वर्ष वयामध्ये पहिला किल्ला जिंकला, अर्थात स्वराज्याचे तोरण बांधले तोरणा किल्ल्यावरती. तर हा तोरणा किल्ला संपूर्ण या फ्रेममध्ये बघायला मिळतो आणि सगळी प्रजा घेऊन वरती चालले तोरणा किल्ल्यावरती. मासाहेब जिजाऊ सुद्धा उपस्थित आहे त्यांच्यासोबत. तर इकडे खालच्या बाजूला आहे तो राज्याभिषेक 6 जून 1674 झाला. हा जो काय राज्याभिषेक लिहिला तो एका इंग्रज अधिकाऱ्याने नोट करून ठेवला, तो त्याचं नाव हेनरी ऑब्झॉन. तो इंग्रज अधिकारी सुद्धा राज्याभिषेकला उपस्थित आहे आणि जो काय राज्याभिषेक लिहिला आहे तो बोलून दाखवतोय. हे पंडितजी मराठीमध्ये ट्रान्सलेट करून महाराजांना सांगतायत. आणि ह्या राज्याभिषेकला जे उपस्थित सरदार सुद्धा आहे, ज्या सरदारांनी काही भेटवस्तू आणले सोने दागिने, त्याची नोंद सुद्धा केली जाते. असा हा आपला राज्याभिषेक आहे. आणि या राज्याभिषेकमध्ये महाराजांनी आपल्या अष्टप्रधान मंडळाची सुद्धा स्थापना करून ठेवली होती बघा. हे जे काही महाराजांचं सिंहासन आहे ते 32 मन सिंहासन 750 kg किलोचं सोन्याचं सिंहासन होतं बघा. हा असा आपला राज्याभिषेक बघायला मिळतो बघा. तर इथं आपण समोरच्या बाजूला आपण बघितला तो बैल लावलाय ना तिथे, त्याला खळं बोलतात बघा. शेतामध्ये ठराविक जागा असायची, तर ते ह्या खळ्यावरती पूर्वी बैल शिकवले जायचे बघा. ते कशासाठी, आपण शेतामध्ये नांगरणी करतो त्या नांगरणीला झोपण्यासाठी किंवा बैलगाडीला बांधण्यासाठी. जे काही शेतामध्ये पीक आलं असेल ते कडक उन्हामध्ये सुकून ह्या बैलांच्या पायाखाली पसरवलं जायचं. बैल चालताना एकटे चालायचे, ते जेवढ्या स्पीडने बैल चालतील तेवढ्या स्पीडने बैल शिकले जायचं आणि खालचं धान्य तुडवलं जायचं, धान्य बाजूला व्हायचं आणि गवत वेगळं व्हायचं. त्यामुळे ते ह्याला मळणीचं गळ असं म्हणलं जातं बघा. आणि जे बैलाच्या पायाने साईडला गवत झाले असेल तेच एकत्र करून त्याच गवताची गंजी बांधून असं माचावरती ओढी रचली जायची. तर ते कशासाठी, पावसाळ्यामध्ये गाई गुरांसाठी खाण्यासाठी वापर केला जातो, त्यामुळे असे स्टोअर करून ठेवायचे. आपण त्याला म्हणतो पेंडा बघा. आणि जे काय धान्य असेल ते एका गोणीमध्ये किंवा कणगीमध्ये साठवून ठेवलं जाईल, स्टोअर करून ठेवायचे. असं आपल्या समोर बघायला मिळालं ते मळणीचं कळं. आता खालच्या बाजूला येऊया. आहेत पहारेकरी. तर तेव्हा रात्रीच्या टायमीला टॉर्च नव्हता का बॅटरी नव्हती, असा मशाल देऊन पहारा दिला जायचा. जर महाराजांना युद्धासाठी रात्रीच्या टायमीला जायचं असेल तर अशा रात्रीच्या टायमीला मशाल घेऊन जायचे बघा सगळे आपले मावळे. या.
आपण जे समोरच्या बाजूला पाहतो तो pratapgad आहे बघा. जेव्हा शिवाजी महाराजांनी हा जावळीच्या खोऱ्यामध्ये असल्यामुळे तर जावळीचा किल्ला म्हणून ओळखला जायचा. जेव्हा शिवाजी महाराजांनी अफजल खानचा वध केला, म्हणजे विजय प्राप्त केला, प्रताप झाला, त्यामुळे ह्या गडाला pratapgad असे नाव ठेवण्यात आले बघा. तर शिवाजी महाराजांनी 1656ला स्टार्ट केला आणि 1658ला बांधून पूर्ण केला. 2 वर्षात आणि एका दिवसात बांधलेला हा गड आहे. हा असा आपल्याला समोर pratapgadचा व्ह्यू पाहायला भेटतो बघा इथून. आता हा जो मावळा जो दाखवतो ते संपूर्ण जावळीचं खोरं म्हणतात बघा याला. तर जावळीचं खोरं का म्हणतात, जेव्हा शिवाजी महाराजच्या टायमीला एवढं घनदाट जंगल होतं की सूर्याची किरणं जी काय असतील ती जमिनीपर्यंत पोहोचत नव्हती. तर जंगल हे एक प्रकारचं जाळं असल्यामुळे तर जावळी नाव ठेवण्यात आलं बघा. आणि खोरं म्हणलं तर या सगळ्या दऱ्या खोऱ्या बघा. बाजूला घर बघायला मिळतं ते सुताराचं घर आहे बघा. म्हणजे जे काही लाकडापासून वस्तू तयार होते, जे काही शेतीची अवजारे, घराच्या दारा खिडक्या, बैलगाडीचं चाक आणि घरेमध्ये घराला आडा टाकण्यासाठी वासे यूज केले जायचे, ते लाकडापासून तयार करून देणे आणि राजासाठी एक उत्तमरित्या जी मदत होईल ती करून देणे. म्हणजे जे काही पाण्यामधले गडकिल्ले आहेत तर त्या गडावरती पूर्वी दारुगोळा हा कसं पोचवला जायचा, तर लाकडाची बोट तयार करून देणे असं यांचं नेमकं काम होतं. त्या लाकडाच्या बोटीमध्ये जो काही दारुगोळा जो ठेवला जायचा आणि त्या गडावरती पोहोचवला जायचा असे. आणि एखादी वस्तू जर पाण्यावर तरंगत असेल त्याला म्हणतात आरमार बघा. त्या जे वस्तू बनवून देतात ते आरमाराचे जनक, त्यामुळे यांना आरमाराचे जनक म्हणून असं ओळखलं जातं. त्याचं समोर आपल्याला घर पाहायला भेटलं ते सुताराचं घर. तर खालच्या साईडला वळून पाहतो आपण ते पाथरवट, म्हणजे दगडापासून जे काही कोरीव काम करतात त्यांना म्हणतात पाथरवट. म्हणजे आपल्या सामान्य लोकांच्या घरामध्ये जाते पाटे वरवंटे, काळ्या दगडाच्या मूर्त्या आणि जे काही तोफांचे गोळे लागतील ते तयार करून देणे. असे दोन प्रकारचे असायचे बघा, एक दगडाचा आणि एक लोखंडाचा. जो लोखंडाचा आहे तो गडाच्या मोठमोठ्या भिंती किंवा दरवाजे हे तोडण्या फोडण्यासाठी. राहिला दगडाचा, जर तो कशासाठी शत्रूवर हल्ला करण्यासाठी वापर केला जायचा. तोफेमध्ये बारूद गच्च भरून जे का गोळा पुढे टाकला जायचा आणि तो उडवला जायचा, शत्रू जवळपास आला तर त्याच्यावर फेकला जायचा. म्हणजे स्फोट जेवढा करेल तेवढा स्फोटनं जे काही तुकडे होऊन लागते शत्रूला, तो असा हल्ला करण्यासाठी वापर केला जायचा तो दगडाचा गोळा. आता त्या साईडला समोरच्या बाजूला आपण बघतो तर मेंढपाळ किंवा धनगर म्हणतात. चोरवाटा असायच्या, ह्यांना ठाऊक असायच्या बघा. जर महाराजांना युद्धासाठी जायचं असेल ना, चोरवाटा दाखवणे किंवा तयार करणे आणि संपूर्ण जंगलावरती लक्ष ठेवणे, आणि ती कोणत्याही वाटेने जर शत्रू आला त्याच्या वाटा बंद करून त्याला पकडून महाराजांपर्यंत पोहोचवणे असं यांचं काम होतं बघा. आणि एखादी जर जंगलामध्ये खबर जर आढळून आली महाराजांपर्यंत पोहोचवायची असेल तर यांच्यापासून पोहोचवली जायची. ही धनगर लोक असं काम करायचे. म्हणजे मेन म्हणजे आपल्या महाराजांचे हे गुप्तहेर राहायचे. आणि आपल्या मावळ्यांमध्ये एक गुप्तहेराचे जनक म्हणून ओळखले जातात, त्यांचं नाव बघा बहिर्जी नाईक.
दिसायला मावळा पण ऍक्टिव्ह होता, पूर्ण वेशभूषा बदलून जायचा. जर महाराज युद्धामध्ये गेले असतील, आपला मावळा जर शत्रूमधून आला, फक्त महाराजांना ओळखून यायचा, आपल्या मावळ्यांना सुद्धा नाही. म्हणजे त्यांच्याशी पूर्णपणे धनगर लोकांची अशी साखळी असायची बघा. हे असे समोर बघायला मिळतात ते धनगर लोक बघा. म्हणजे असं हे काम करायचे पूर्णपणे. हे जे समोरच्या बाजूला बघतात ते शेतकरी बघा, शेतामध्ये काम करतायत बघा इकडे समोरच्या बाजूला. तर इकडे आपल्या समोरचं घर जे बघायला मिळतं ते शेतकऱ्याचं घर आहे बघा इकडे. तर या बाजूला इथं गाई गुरांचा गोठा आणि घरामधली आपली मोकळी जागा म्हणली तर त्याला आपण ओटी किंवा ओसरी म्हणतो. तर तिथे स्त्रिया काम करायला बसायच्या, इथे सुद्धा काम करतायत, जातेवरती दळण दळतायत. असे दोन प्रकारची जाते यूज केली जायची पूर्वी बघा, एक दगडाचं आणि एक मातीचं. तर ते मातीचं जातं हे कशापासून तयार केलं जातं, जे काय मुंग्यांचं वारू असेल त्याच्या मातीपासून तयार केलं जातं बघा. ते तयार झालं की सपाट जागी ठेवावं लागायचं, म्हणजे बारीक कडधान्य असतील, नाचणी, वरी, बाजरी हे दळण्यासाठी वापर केला जायचा. त्या कामाची गरज संपली तर उचलून माळ्यावर ठेवायचं, जेव्हा कामाची गरज भासेल तेव्हाच काढायचं. आणि दगडाचं म्हणलं तर मोठी कडधान्य हे भरडण्यासाठी. आता मागच्या साईडला बघा, आता छोटं व्हाईट मस्ती दिसतं ना, त्याला कणगी म्हणतात बघा, म्हणजे कणगुलं. तर याच्यामध्ये धान्य साठवून ठेवलं जायचं आणि मोठं आहे त्याला हातरी म्हणतात. असं पूर्णपणे याच्यामध्ये धान्य साठवून ठेवलं जायचं. आणि आता कीडमुंगी लागू नये, आपण धान्यामध्ये गोळ्या औषधं वापरतो. तर पूर्वीचे लोक काय करायचे, तर शेणाने सारवलं जायचं या टोपल्यांना बघा. ह्याच्यामध्ये सारवल्यानं कीडमुंगी लागत नव्हती, त्या पूर्वीचा औषध म्हणून वापर केला जायचा त्या शेणाचा वापराचा बघा. आता इकडे समोरच्या बाजूला घर आतमध्ये बघतो ते स्वयंपाकघर. तर पूर्वी जेवण वगैरे असायचं ते चुलीवरती बनवलं जायचं बघा. त्या चुलीवरती भाकरी बनवतायत. तर आता समोरच्या बाजूला बघायला मिळतं ते ताक लोणी उसायचा डेरा. आता ताक वगैरे बनवायचं असेल तर मशीनमध्ये तयार करतो, मिक्सरमध्ये. तर पूर्वीचे लोक असे या डेऱ्यामध्ये हलवून ताक बनवलं जायचं बघा. हे असं समोर आपल्याला जे घर बघायला मिळालं ते शेतकऱ्याचं घर. तर हे समोरचं घर आपल्याला बघायला मिळतं ते लोहाराचं घर आहे बघा. तर लोहारकाम हा पूर्वीपासून चालत आलेला व्यवसाय. आता कोणताही व्यवसाय असेल तर कोणी देखील करतं, तर हा पिढीगत व्यवसाय म्हणून ओळखला जातो. तर यांच्या घरामध्ये एखाद्या मुलाने जन्म घेतला, ते मोठं झालं, त्याला कामाची आवड निर्माण व्हावी, लहानपणापासूनच काम दाखवलं जायचं. तर ते कशासाठी, आपला पुढे पिढी व्यवसाय चालवावी म्हणून. आता लोहार काम नक्की काय करायचे, म्हणजे जे काही मेटलच्या वस्तू तयार होतील, मग आपल्या सामान्य लोकांच्या घरामध्ये जे काही हत्यारे असतील, विळा, कोयता, फरशी, कुऱ्हाड किंवा महाराजांचे काही शस्त्र लागतील, भाला, तलवार, कट्यार, हे असे लोखंडापासून तयार करून देणे. आणि एकमेव मात्र म्हणजे बैलगाडीचं चाक झिजू नये म्हणून धावपट्टी बनवून देणे आणि बसवणं ह्यांचं काम होतं बघा. हे असे पूर्णपणे लोहार काम करायचे. आणि ते मेटलच्या वस्तू त्या कशा तयार केल्या जायच्या, तर मागच्या बाजूला बघतो तो चामड्याचा वाहता, तिथे हवा पंपिंग केला तर पुढे हवा फेकली जाते, जो का कोळसा असं टाकलेला असेल ना तिथे मेटल ठेवलं जातं बघा. तर गरम करून तिथे आयरन ठेवून घाव घातला जातो, तो पाहिजे तो आकार देता येतो असा. असं पूर्ण हे लोहार काम करायचे, असं यांचं काम होतं. पोटापाण्यासाठी काम करायचे बघा. पूर्वीच्या लोकांना पैसा हे काही माहीत नव्हतं, तर बार्टर सिस्टम चालायची. एखाद्याच्या घरी जाऊन आपण काम केलं तर त्यांच्याकडे आपण धान्य घ्यायचं बघा.
तर हे काय करायचे, तर हे स्वतःहून घरोदारी जाऊन पाणी कावडीने पाणी पोचवण्याचे काम करायचे. आणि यांच्यासोबत सोबतीला रेडा सुद्धा असायचा. त्याच्या पाठीवर टाकलेली वन साइड बॅग, आपण त्याला पकाल म्हणतो, तर पूर्वीची बॉटल म्हणून यूज केली जायची बघा. असं यांचं हे पानाडे काम करायचे. तर खालच्या साईडला समोरचं घर जे बघायला मिळतं ते बुरुडाचं घर, म्हणजे टोपल्या वगैरे विणतात ना त्यांना बुरुड म्हणतात बघा. तर म्हणजे तर काय कोणत्या वस्तू तयार करून देणे, इरलं, माशाचं टोकरं, टोपल्या, सुप, कणगी, डालगं हे तयार करून देणे असं यांचं काम आहे. बांबूपासून विणकाम करायचे. आता खालच्या बाजूला जे बघायला मिळतं ती विहीर आहे बघा. छोटी विहीर म्हणली तर आड म्हणतं. पूर्वीच्या स्त्रिया आडावरनं पाणी घेऊन जायचे बघा. तर पाणी ओढण्यासाठी जे काही लोखंडामध्ये त्याला रहाट म्हणतात आणि खाली पाणी साठवण्यासाठी ते दगडामध्ये त्याला दोन्ही म्हणलं जातं बघा. तर पूर्वीचा दगडी टप म्हणून वापर केला जायचा. तर गावातली गाई गुरे चरायला सोडली असतील तर पाणी पिण्यासाठी विहिरीवर यायचे, त्यामुळे ते साधन असायचं. तर पूर्वीचं पाणी साठवण्याचं हे साधन होतं बघा, ह्याला दोन्ही म्हणतात बघा सर, दगडामध्ये त्याला. तर हे समोरच्या बाजूला आहे विठ्ठल रखुमाईचं मंदिर. खेडेपाड्यात गेलो ना तर आपल्याला हे बघायला मिळतं बघा. आता समोरच्या बाजूला आहे ते वासुदेव. ह्यांचं नक्की काम काय होतं, सकाळी पहाटे 5 वाजता यायचे, पहिले मंदिरामध्ये जायचे, भजन कीर्तन म्हणायचे आणि घरोदारी जाऊन धान्य गोळा करत फिरायचे, गाणी म्हणत. आणि एकमेव जी काय गावातली लोक वगैरे आहेत ना त्यांना जागवण्याचा प्रयत्न, असं यांचं काम होतं बघा हे वासुदेवांचं. आता तिकडे काही लोक शेकोटी शेकायला बसलेत बघा. तर तिकडे थंडी वगैरे लागायची तर पूर्वीचे लोक असं शेकोटी शेकायला बसायचे आणि तिथे गप्पा गोष्टी सुद्धा रंगल्या जायच्या. आणि आता तिकडे काही लोक आराम करायला बसलेत. तर गावातला कट्टा म्हणला तर त्याला आपण पार किंवा चावडी म्हणतो. तर तिथे पहाटेची पारायण, रात्रीचं भजन कीर्तन, जेव्हा कामातून वेळ भेटला तर इथून गप्पा गोष्टी रंगल्या जायच्या. दुपारच्या टायमाला जेवण झालं तर आराम करण्यासाठी इथे लोक बसायचे. पंचायत न्यायनिवाडे चालायचे. गावकऱ्यांना माहिती वगैरे हवी असेल तर इथूनच मिळाली जायचं बघा. तर पूर्वीच्या लोकांचं बिन पैशाचं व्हॉट्सअप ग्रुप म्हणून हे ओळखलं जातं बघा. त्या समोरच्या बाजूला घर बघायला मिळतं ते चांभाराचं घर, म्हणजे चपला वगैरे शिवून देतात त्यांना चांभार म्हणतात. तर पूर्वीच्या चपला त्या कशा तयार केल्या जायच्या, तर जंगलामध्ये जाऊन एखाद्या प्राण्याची शिकार केली जायची, त्याचं जे चमडं असतं ते कडक उन्हामध्ये सुकून त्याच्यापासून चमड्याच्या चपला, जे का घोड्यावरती बसण्यासाठी जीन असेल आपण त्याला खोगीर म्हणतो बघा. तर खोगीर, पकाल, मोठ हे तयार करून देणे आणि सामान्य लोकांना विकायला ठेवणे. आणि एकमेव जर महाराजांना युद्धाचा काळ आला तर जे काय चमड्याच्या चपला लागतील किंवा आणि ढाली सुद्धा लागतील हे तयार करून देणे.
तर सर्वात पहिली तर ढाल तर कशी तयार केली, तर कासव बघितला असेल बघा, कासवाच्या कवचापासून ढाल तयार केली, पकडायला हलकी, दगडापेक्षा एक टणक आणि युद्धामध्ये आपण कशी घुमवू शकतो, आणि ती मावळ्यांना पोस्त केली. तर ते कशासाठी, महाराज जर युद्धासाठी कड्या वगैरेतून गेले असतील तर ते पकडण्यासाठी ती हलकी पडते, त्यामुळे हे असे चांभारकाम करायचे पूर्णपणे. असं यांचं काम होतं बघा चांभारांचं. तर या साईडला बघतो ते कासारणीचं घर, म्हणजे यांचं नक्की काम काय होतं, बांगड्या वगैरे भरून देणे, म्हणजे पोटापाण्यासाठी काम करायचे. एखाद्याच्या घरी गेले तर बांगड्या वगैरे भरून देणे असं हे काम करायचे पूर्णपणे, म्हणजे पोटापाण्यासाठी काम करायचे. तर त्या साईडला घर जे बघतो ते कुंभाराचं घर आहे बघा, म्हणजे जे काय मातीपासून भांडी तयार होतील, मोठमोठी घडे, रांजणे, मातीच्या चुली, नळीची कौलं हे मातीपासून तयार करून देणे, असे कुंभार काम करायचे बघा. आता तिकडे काही छोटी मुलं खेळ खेळतायत बघा, पूर्वीचा जुना खेळ म्हणून ओळखला जातो तो विटी दांडू बघा. तर वरच्या साईडला बघतो तो पाटलांचा वाडा, म्हणजे सामान्य लोकांच्या घरामध्ये एक जातं दगडाचा असेल तर पाटलांचा वाडा हा पूर्णपणे दगडामध्ये बांधलेला असायचा. तर पाटलांचा चौसुपी वाडा म्हणून ओळखला जातो बघा, म्हणजे चार चौक मध्ये तुळशीचं वृंदावन, म्हणजे चार बाजू समान. आणि जे काय पाटलांचं स्वयंपाकघर वगैरे असायचं ते पूर्वी तांबं पितळचं असायचं बघा. आत्ता सुद्धा ती तांबं पितळची भांडी जुनी बघायला मिळतील बघा. ते असं समोर आपला हा आहे पाटलांचा वाडा बघा. ओके. तर पाटलांचा चौसुपी वाडा का म्हणतात बघा, हे चार चौक बघता ना, म्हणजे याला चार बाजू समान आहेत आणि मध्ये तुळशीचं वृंदावन आहे, त्यामुळे याला चौसुपी वाडा असा म्हणला जातो बघा. आता इथे समोरच्या बाजूला आहे स्वयंपाकघर. तर पाटलांचं जे काही किचन वगैरे असायचं ते पूर्ण तांबं पितळचं असायचं बघा. ते आता सुद्धा जुनी भांडी आहेत बघा तांबं पितळेची. आता इकडे बघा, हे मसाला वाटण्यासाठी पूर्वीचं एक साधन होतं, त्याला उखळ आणि मुसळ म्हणतात बघा. आणि इकडे हंड्यावर हंडे ठेवलेत ना, हे समोरच्या बाजूला बघा हे पितळेचे, तर त्याला उतरण असं पूर्वीचं नाव आहे. आणि इकडे भिंतीतलं कपाट, तर पूर्वीचं नाव काय म्हणलं जातं त्याला पडतळा असं नाव आहे बघा. तर इकडे चाळ आहेत बघा, तर बैलाच्या गळ्यामध्ये बांधण्यासाठी तो वापर केला जायचा या चाळाचा घुंगूर. आणि इकडे पाटील आणि पाटलीन पान सुपारी खायला बसलेत बघा. म्हणजे आता इकडच्या बाजूला आहे संदूक, तर पाटलांचे जे काही मौल्यवान वस्तू असतील ते सोने दागिने, तर त्याच्यामध्ये ठेवण्यासाठी वापर केला जायचा या संदुकामध्ये.
आता तिकडे बघा, तिकडे काही फ्लॉवरपॉट ठेवले आणि इथे खालच्या साईडला ते बघता ना, त्याला दिवाण म्हणतात. म्हणजे नाण्याला कशा दोन बाजू असतात तशाच या दिवाणाला दोन बाजू असायच्या बघा. खालतून वरती पलटी केली तर जेवणाची आणि नुसती पलटी केली तर आराम करण्यासाठी. म्हणजे पाटलांच्या घरामध्ये जे काही पाहुणे मंडळी आले ना तर याच्यावर बसवलं जायचं या दिवाणावरती. आणि इकडे बघा, असं या दिवाणाला जशा चार कड्या असायच्या बघा बांधण्यासाठी, तर उचलून वरती जर अडकवली तर वरची बंगई, म्हणजे आपण आता झोपाळा म्हणतो याला. तर इकडे काही गोधडे सुद्धा आहेत. तर पूर्वी झोपायचं असेल, अंथरूण टाकायचं असेल तर पूर्वीच्या अशा गोधड्या असायच्या बघा इकडे समोरच्या बाजूला आहे. तर इकडे आतमध्ये बघा छोट्या मुलाचा पाळणा सुद्धा आहे. तर ते कशासाठी वापर केला जायचा, तर पाटलांच्या घरामध्ये एखाद्या लहान मुलाने जन्म घेतला तर त्याच्यामध्ये अंगाई घात झोपवलं जायचं या पाळण्यामध्ये बघा. आणि हे मधलं जे आहे ते देवघर बघा, आणि इकडचा आहे तो नगारा. तर पूर्वी गावातली माणसं गोळा करायची असेल तर या नगारा वाजून सिग्नल दिला जायचा पारावरती बघा, तेव्हा माणसं सगळी गोळा व्हायची बघा या पारावरती. तो आहे पुढच्या बाजूला तो नगारा. आता बाहेर काही मुले खेळ खेळतायत बघा. पूर्वीचा मुलींचा जुना खेळ म्हणून ओळखला जातो तो सागर गोट्या. हा असा समोर आपल्याला बघायला मिळाला तो पाटलांचा वाडा.